या उस्मान शेख नदाफ आहे, उस्मान नदाफ आपला देखील सत्कार केला जातोय. चला. आणि कुरघोटचा हक्के तिकडे विजय झालेला गजानन घोडके यांचा पठ्ठा. या कुरघोटनं महाराष्ट्राला फार, या कुरघोटमध्ये पैलवानांचा दुष्काळ होता, बरोबर आहे का दयानंद अक्कर? हा, आमच्या पिरियडला पोरं फार फार कमी होती, पण आधीच्या काळामध्ये फार पोरं होती. पन्नास रुपये. डी के पाटील नाद ಇವರಾದರೂ ಸನ್ಮಾನ ಸಲುವಾಗಿ ಬರಬೇಕು. थोडं थोडं कन्नड जमतं. आपण देखील सन्मानासाठी यायचा.
ಓ ಪಂಚ ತಿರ್ಗಾಡ್ರಿ. ನೋಡಿ ಇಂಕೋ ಬಡಿಸ್ತಾರೆ ಮಲ ಬಡಿಸ್ತಾರ ಅವ್ರು.
तायांना काळे या गावचे पोलीस पाटील आपला देखील सन्मान.
ಯಾತ ಲೌಕರ್.
पंचाक्षरी यात्रा कमिटीचे सदस्य रेव एक हजार दीड हजार सगळे कपडे काढायचा. बुड्डा जमादार यांनी देखील या कुस्ती मैदानासाठी दोन हजार रुपये दिलेले आहेत. आपण सन्मानासाठी यायचा. आणि तिकडे बिराप्पा टेळे गुरशीद मामा म्हेत्रे यांचा पठ्ठा विजय झालेला.
उसे दमा ना आगे का
कुरघोट सोसायटीचे चेअरमॅन सुरेश हनुमाने आपण देखील सन्मानासाठी यायचा.
निमन खेलना तो हाँ
हा,
ऐसी जड़ है ये। ये दो दिन है पानी मारो जरा हे अभी जरा सुखी
अशोक अटकर यांच्या वतीनं कुस्त्या सगळ्या कुस्त्यात काटा कुस्त्या करणाऱ्या पोरांना चार पैसे मिळाले पाहिजेत असा त्यांचा मनसुबा असतो. आणि तिकडे सागर मामांचा पठ्ठा विजय झालेला आहे. मर्यावाले समाजातला पोरगा जाईल तिथे विजय होणारा.
जाणार आहे. अतिशय व्यवस्थितपणे न्यायदानाचं काम आपण केलेला. आपल्या समोरची कुस्ती संपल्यानंतर आपण विश्रांती घ्यायचा. सागर शेजाळ हात वरती कर. हा मंद्रुपचा एक युनिव्हर्सिटीचा चॅम्पियन आणि अर्जुन बिजापूर कैम्या माळून शबास कर्नाटकचा. महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक अशी लढत मैदानात चालू झालेली आहे. आणि या कुस्ती मैदानासाठी यशवंत वाघमोडे पैलवान, माळकवट्याचे माजी सरपंच आणि एकेकाचे तुफानी पैलवान उपस्थित झालेले आहेत. त्यांचा स्वागत आहे. आज त्यांचा सुपुत्र आज इराणला जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं पैलवान करण्याचं काम त्यांनी केलेलं. असे यशवंत वाघमोडे वस्ताद उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि तिकडे विठ्ठल बंडगर यांचा पठ्ठा विकास कोळी विजय झालेला आहे. चांगल्यावरती चांगल्याचा विजय. शिकार करने आया था और शिकार होके चला गया. शिवानंद बंडे नांदणीचे विद्यमान सरपंच यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस आलेला आणि बॉडी बिल्डरला देखील शंभर रुपये बक्षीस त्यांनी दिलेला. स्पीकर ऑपरेटर बघा काय होते त्याला. दयानंद आटकर यांच्याकडून राकेशला शंभर रुपये, यांच्याकडून देखील शंभर रुपये. पार कुस्ती होणारा असा होरा. हिम्मत मर्दा तो मदद है खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, नाहीतर कालचा पेपर कोणी आज वाचत नाही, तो रद्दीत जमा होत असतो. आज आत्ता ताबडतोब. आणि मैदानात दोन हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. सोहेल शेख हात वरती कर. हो जरा शांत राहा. हा माळकवट्याचा सराव करतोय सोलापूरला उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वस्तांचा पठ्ठा आणि त्याचा जोडीदार अतुल बारगंडे हात वरती कर. हा याच गावचा ज्यानं परवा औंधचं मैदान गाजवलं. अशी दोन हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. गजानन घोडके वाजता त्या कुस्तीला पंच म्हणून उपस्थित आहे. हा धर्मांना बगले यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्या वाणीचं अशोक बनसोडे त्यांचा मनापासून आभार आहे. निवेदक हा हारातला दोरा असतो. अनेक फुलं गुंफण्याचं काम निवेदक करत असतो. हे जाणून त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे, मी त्यांचा मनापासून आभार आहे.
हा, यात्रा कमिटीचे सर्वे सर्वा अध्यक्ष अनवर पटेल आणि ग्रामपंचायत सदस्य सुधाकर हनुमान यांना मैदानातून फिरवलं जात. हा, आणि मैदानात एक जबरी कुस्ती लागते. जगदेव आटकर वाजता जरा दोन मिनिटं दोन मिनिटं. शाखा नंबर दोन सोलापूर सैफुल यांच्याकडून या चांद भगवानला महिन्याला दोन हजार रुपये खुराकासाठी दिलं जात आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करायचा. वलिशा मकानदार यांनी महिन्याला दोन हजार त्याला देतात चांदला. गरीबाचं पोरगा आहे, रिक्षा चालवणाऱ्याचं पोरगा आहे, म्हणून त्या गरीबाच्या पोरासाठी कौतुक आहे. हा, झहीर पटेल यांच्याकडून अतुला दोनशे. आणि हा बबलू हनुमाने मैदानात फिरतोय. इनाम रुपये सहा हजार मंद्रुपचा. मानतेश यादवाड मैदानात यायचा. महाराष्ट्र सुरक्षा बल मैदानात यायचा. खताळनं सलामीलाच कब्जा घेतलेला आहे तिकडं. हे तिथंच थांब. या मानतेश यादवाडचा सन्मान विठ्ठल बनगर वस्ताद करणार आहे. याचं कारण आहे, या पोरानं गरिबीवरती मात करून आपल्या जन्माची भाकर एम एस एफ मध्ये भरती झाला आणि त्याला जन्माची भाकर, त्याच्या त्याच्या कुस्तीला आणि त्याच्या जिद्दीला, त्याच्या कष्टाला सलाम आहे. आणि हे बंडगर वस्तादांनी जाणून त्याचा सन्मान करण्याचं ठरवलंय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सन्मानासाठी. सिद्धप्पा बारगंडे यांच्याकडून शंभर रुपये अतुल आलेला. दहा हजार रुपये इनाम. आता काय बघताय, कपडे काढल्यावर बघा, हाताने बनवलेला पोलारी पुतळ्यासारखी तब्येत आहे. एक मंद्रुपचा तुफानी पैलवान, एक कुस्तीतली तलवार आहे. सुनील नंदवडकर मांडरी धुडकणाचा बाबळीच्या बुडक्यासारखा दिसणारा. कशी तब्येत आहे बघा त्याची. हा, एक ब्लॅक टायगर आहे. ये तो काला नाग एक बार डस गया तो पाणी भी नहीं मांगने देता, असा ब्लॅक टायगर आहे. ब्लॅक टायगरला हसू नका हो, काळ्याला हसू नका. प्रभू श्री रामचंद्र काले, काली कमलियावाला कृष्ण काला, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, जगाला याड लावणार ते परब्रह्म, ते अनादि अनंत. तो पंढरीचा विठ्ठल तोही काळाच आहे की हो.
आणि एखाद्या स्त्रीने जर अंगावर किलोभर सोनं घातलंय आणि गळ्यात जर काळा पोत नसला तर तो त्या स्त्रीचा श्रृंगार होत नाही, ते सगळं सोनं फिक्का पडतं. आणि ही काळी जमीन जर पिकली नाही आणि हे काळं ढग जर बरसलं नाही तर सगळ्या गोऱ्या तोंडाची लोक सुद्धा काळी होत्या. म्हणून काळ्याला हसू नका. हम काले हुए तो क्या हुआ. हा, कसं आलं काळ्याच्या तोंडाला. इनाम रुपये अकरा हजार. या महाराष्ट्र आणि कर्नाटकाला भुरळ पाडलेले प्रभाकर हनुमाने आणि बबलू हनुमानेला जगदेव आटकर बसता. सुलेमान आवटे मैदानात आलेला, मुन्ना शेख आलेला. नाव त्याचं समाधान, कुस्ती त्याची समाधान. आणि समोरचा मर्यावाले समाजातला पोरगा लालू बेरमुर्गी हातवरती कर शबासा. आणि मंद्रुपचा सुप्रसिद्ध हलगी वादक राजू राजू या ठिकाणी स्वागत आहे. हा मंजुनाथ बिराजदार मैदानात फिरतो. जिथं जिथं कुस्त्याचं मैदान तिथं तिथं दयानंद आटकर, जगदेव आटकर, गजानन घोडके बसतात, अकबर मकानदार, महबूब मकानदार ही सगळी मंडळी असतात. जोड कोणाची कोणाबरोबर लावावी हे त्यांना सांगावं लागत नाही. जरा टाळ्या करा घेऊ कुस्तीसाठी. शाबास आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. झाडावर बसलेल्या पक्ष्याचा त्या फांदीवरती विश्वास नसतो तर आपल्या पंखांवरती विश्वास असतो. महबूब मकानदार यांच्याकडून चालू कुस्तीला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला. आणि तिकडे करण कोळीचा आक्रमक होण्याचा प्रयत्न आणि पोकळ हिस्सा पोकळ हिस्सा लावला तिकडं. हा हो हो. यल्लप्पा अप्पाशा हनुमाने हा देखील या गावचा सुपुत्र सीआरपीएफ मध्ये भरती झालेला आहे आणि त्याचं देखील अभिनंदन आहे. आणि पिंटू हनुमाने या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. त्या प्रभाकर हनुमानेच्या मागे एका मोठ्या भावाप्रमाणे उभा राहणारे पिंटू हनुमाने उपस्थित आहे.
यल्लप्पा हनुमाने आपण सत्कारासाठी यायचा आला असेल तर. शिंदे आपल्या वजन गटातला चॅम्पियन आणि या सोलापूरचा एक तुफानी पैलवान अण्णाप्पा बारगंडे यांच्याकडून इतिहास. आणि येतोय पूर्वेकडून येतोय बबलू हनुमाने, अनवर पटेल यात्रा कमिटीचे अध्यक्ष. कुस्तीला प्रारंभ होतो. मुरगे साहेब मंद्रुप पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि मी मुरगे साहेबांचा मनापासून आभारी आहे. कुस्ती आणि पाचशे दस्तगीर दस्तगीर मकानदार यांच्याकडून.
बबलू हनुमाने विरुद्ध नागा शिंदे अशी शेवटची कुस्ती मैदानावर चालू आहे. पुन्हा पर बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती होणार आहे.
बबलू हनुमाने जर विजय झाला तर एक हजार रुपये दस्तगीर मकानदारांनी जाहीर केलेला आहे.
शेवटची कुस्ती आहे कुरगोट कुस्ती मैदान येथे.
आणि एक वेळ सर्वांनी बजरंग बलीचा जयघोष करायचा आहे. नाव घ्यायला सांगतोय देवाचं, नामापरिते तत्व नाही रे अन्यथा, वयानिक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. असं म्हणतात की देवाचं नाव चुकून जरी आपल्या तोंडून आलं तर जन्माजन्माची पाप जळून जातात. मग म्हणून पैलवानाचा आराध्य दैवत बजरंग बलीचा एकदा जयघोष करायचा. बोला बजरंग बली की.
जय
जरा जोरात आवाज आला पाहिजे हो. जे जय म्हणणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य होतील मुख्य, त्यांना जीभ दिली जाणार नाही देवाकडून. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की.
जय जय.
बघा आवाज कसा आला. पुढच्या जन्माची चिंता आतापासूनच लागली. आणि अकबर मकानदार यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे आणि अकबर मकानदार साहेब यांच्या पैलवानाला गदाच का दिली जाते हो? शक्तिवंताचं हत्यार म्हणजे गदा. महाभारतामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला ती भीमाची गदा, आणि रामायणामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला ती हनुमंताची गदा. म्हणून बलवंताचं शक्तिवंताचं हत्यार म्हणजे गदा आहे. आणि अशी मानाची चांदीची दोन किलो चांदीची गदा या विजेत्या पैलवानाला दिली जाणार आहे. आणि कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? दोन्ही पायाला निक्याप लावलेला बबलू हनुमाने. अनेक कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर पोर आहे. कारण कष्ट केलं तर काही साध्य आहे. आज मकानदार साहेब दसगीर, तुम्ही कुरघोटचे रहिवासी, पण मंद्रुपमध्ये तुमचा उद्योग आहे. हा, तालुक्यात तालुक्यासारखं गाव मोठं गाव आहे हे जाणून तुम्ही कष्टाशिवाय पर्याय नाही जीवनामध्ये. जर जीवनामध्ये प्रगती करायचीच असेल, कारण चहा विकणारा पंतप्रधान होऊ शकतो नरेंद्र मोदी साहेब, रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री होऊ शकतो, लोखंड विकणारा जमशेदजी टाटा या भारतातला सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊ शकतो, घरोघरी जाऊन वॉशिंग पावडर विकणारे धीरूभाई अंबानी साहेब या भारतातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊ शकतात. आणि वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा एक साधा पोरगा या भारताची घटना लिहू शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आपण काही करू शकतो. अशी पैलवान कष्टाशिवाय या पैलवानकीला पर्याय नाही. दयानंद खेडे साहेब आतापर्यंत सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले, पण महाराष्ट्र केसरीचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला केवळ दोनदा झालेला. एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांचा सुपुत्र दोन हजार नऊ ला महाराष्ट्र केसरी झाला विकी बनकर. एकोणीसशे सत्तर आणि एकाहत्तर दादूमामा चौगुले महाराष्ट्र केसरी झाले, डबल महाराष्ट्र केसरी, आणि त्यांचा सुपुत्र विनोद चौगुले दोन हजार साली महाराष्ट्र केसरी झाला. एखादा आमदारचा पोरगा आमदार होईल, यात काय वावगं नाही, खासदारचा पोरगा खासदार होईल, पण पहिलवान हा आणि अकबर मकानदार यांच्याकडून दोन किलो वजनाची प्युअर चांदीची गदा दिली जाणार आहे. आता कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? एक काळ होता अकबर मकानदारने आपल्या तीन तीन पोरं घरामध्ये पैलवान केली होती, वलीशा मकानदार, महबूब मकानदार आणि छोटा काय नाव दाऊल मकानदार, अशी तीन पोरं पैलवान होती. कुस्तीला आणि नागा शिंदे कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे.